आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला नांदेड जिल्ह्यात पुन्हा एकदा जुनी झकाळी निर्माण करून देण्यासाठी विडा उचलला असून मोठ्या प्रमाणात पक्ष प्रवेश सोहळा सुरू आहे आमदार चिखलीकर यांच्या नेतृत्वात विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये इनकमिंग सुरू आहे आज चिखलीकर यांच्या पक्ष कार्यालयात पदाधिकाऱ्यांनी नवीन जबाबदाऱ्या आणि नियुक्तीपत्र देण्यात आले यापैकी एक प्रमुख म्हणजे नांदेडचे नानवटे कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून मोठे नाव लौकिक मिळणारे प्राध्यापक सुनील नानवटे यांना राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सचिव पदाची जबाबदारी देण्यात आली आहे आमदार चिखलीकर यांचे निकटवर्तीय मानले जाणारे सुनील नानवटे अनेक वर्षापासून कार्यरत आहेत त्यांना आमदार चिखलीकर यांच्यामुळे प्रदेश सचिव पद देण्यात आले आहे माजी खासदार भास्करराव पाटील खदगावकर आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते नानवटे यांना नियुक्तीपत्र देण्यात आले नांदेड जिल्ह्यात आणि राज्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढण्याचे काम करण्याची हमी निवडीनंतर नानबटे यांनी दिली आहे सर्वप्रथम रमजान ईदच्या निमित्तानं सर्व मुस्लिम बंधू आणि भगिनीला माझ्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं काही पदाधिकाऱ्यांना ज्येष्ठ नेते भास्कररावजी पाटील खदगावकर माजी आमदार मोहना अंबर्डे माजी आमदार अविनाश सिंह घाटे आणि पक्षाच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत नियुक्तीपत्र देण्याचा आजचा हा कार्यक्रम सर्व पदाधिकाऱ्यांना जवळपास राज्यस्तरावर काम करण्याची संधी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दिली मागच्या काळामध्ये काही नियुक्त्या झाल्या आजही काही नियुक्त्या झाल्या आणि पुढच्या काळातही काही नियुक्त्या होणार आहे आपण बघितलं की आदरणीय अजितदादांचं नेतृत्व हे काम करणाऱ्या सक्षम नेतृत्व देणाऱ्या कार्यकर्त्याकडे अधिक जास्त आणि म्हणून काम करणारे पळणारे कार्यकर्ते असावेत पुन्हा आदरणीय अजितदादा आदरणीय तटकरे साहेब युवकचे अध्यक्ष सूरजदादा चव्हाण या सगळ्यांच्या मान्यतेने आज काही नियुक्त्या या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत ज्यांच्या नियुक्त्या झाल्या त्या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी खूप खूप मी अभिनंदन करतो राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यामध्ये नंबर एक कशी होईल यासाठी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी आम्हाला सहकार्य करावं तशा पद्धतीचं काम करावं अशी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो तुम्ही मला फार चिल्लर माणसाकडे नेऊ नका कोण काय म्हणलं ते ज्याने निवडणुकीच्या आधी पक्ष बदलला पक्ष बदलताना भारतीय जनता पक्ष मराठा समाजाला आरक्षण देऊ शकत नाही एवढा गंभीर आरोप करून भाजपचा त्याग करणारा माणूस परत लाचारीनं भाजपमध्ये येतो आणि असं काहीतरी बोलतो तर त्याच्या स्थानिक पातळीवर अशा कार्यकर्त्याला उत्तर दिलं जाईल मी भाजपला हात घातला नाही या म्हणण्याचा अर्थ कळायला खूप उचिर लागेल आज मी भारतीय जनता पक्षाने निलंबित केलेले काँग्रेस उबाटा आणि तुतारी आणि इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांना नेत्यांना इकडं घेण्याचा माझा प्रयत्न आहे मी स्वतः काही नेते, नेते मंडळीकडे जातो आहे की आपण या पक्षात आलं पाहिजे आमच्यासोबत काम केलं पाहिजे आम्हाला मार्गदर्शन केलं पाहिजे त्यामुळं ज्यांनी बोलायचं त्यांनी बोललं पाहिजे असं कोणाला तरी भुंकण्यासाठी ठेवून असे प्रयोग आता नांदेड जिल्ह्यात फार काल चालणार नाही मी ज्यांच्याबद्दल बोलतो त्यांची हिंमत असेल तर त्यांनी बोलावं हो। मी त्या सगळ्या गोष्टीला उत्तर देईल परंतु असं चुकीचं वक्तव्य कोणी करू नये आणि माझी कुठल्याही कॉन्ट्रोवर्सीमध्ये मा द्यायची अजिबात इच्छा नाही मी मला काही लोकांनी विचारलं की तुम्ही अशोकराव चव्हाणावर आरोप केला की त्यांच्यामुळं पण मी दर्शीच्याही कार्यक्रमात असं म्हणालो की मी ज्यांना हरवून जिंकलो ते भाजपमध्ये आल्यामुळं मी हरलो याचा अर्थ त्यांच्यामुळं हरलो असा होत नाही अर्थाचा अनर्थ वेगळा करून आणि कोणीतरी काहीतरी बोलावं मला असं वाटते की एखादी गोष्ट खतगावकर साहेबांनी बोलली खदगावकर साहेबांच्या समकक्ष माणसाने जर उत्तर दिलं तर त्याला भेटत राहील मग कोणीही बोलायचं आणि त्याचं उत्तर कोणी द्यायचं ही आणि माझी आपल्याला पण विनंती आहे की अशा लोकांकडून अशा पद्धतीचे आपण बाईट पण घेऊ नये आहेत आपण अशोक चव्हाण आणि आपले राजकीय मतभेद अशोक चव्हाण भाजपात आल्यानंतर सगळे असं आता ते का कालच्या याचा अर्थ काय आपल्या माझे आणि अशोक रावांचे मतभेद मागेही नव्हते आणि आजही नाही दुर्दैवानं सुदैवानं ते वेगळ्या पक्षात काम करत आहेत मी वेगळ्या पक्षात काम करतोय मी माझ्या पक्षाची भूमिका घेऊन पुढे जातो ते त्यांच्या पक्षाची भूमिका घेऊन जातो आणि जेव्हा दोन कार्यकर्ते दोन नेते आपापला अप पक्ष वाढवतात तेव्हा वाटणं स्वाभाविक आहे परंतु वैयक्तिक त्यांचं आणि माझं काही नाही बोलले की दुर्दैवाने दुर्दैवानं आणि सुदैवानं दुर्दैवा कोणता आणि सुदैवानं दुर्दैव आणि सुदैव म्हणा ना मी भाजपमध्ये होतो ते भाजपमध्ये आले त्यांना काँग्रेस सोडून भाजपमध्ये यावं लागलं मला भाजप सोडून राष्ट्रवादी जावं लागलं यातला सुदैव कोणतं दुर्दैव कोणतं याचा शोध तुम्हीच लावायला पाहिजे मी आपल्याला सांगितलं की भारतीय जनता पक्षाचे नेते मंडळी जरी माझ्या संपर्कात असली तरी मी भारतीय जनता पक्षाच्या कोणत्याही नेत्यांना कोणत्याही कार्यकर्त्यांना या पक्षात यावं किंवा माझ्यासोबत ज्यांनी काम केले त्यांना पण मी विनंती केलेली नाही त्यामुळं समजा एखाद्या पक्ष कार्यकर्त्याला एखाद्या पक्षात फार अडचणच होत असेल तर त्याचा नाही लाज असतो आणि शेवटी कुठलाही कार्यकर्ता आपल्याला मोकळा श्वास घेऊन कसं काम करता येईल त्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करतो त्यामुळे आज तरी आम्ही तसा प्रयोग केलेला ना नाही पण भविष्यात अशी जर वेळ आली तर महायुतीच्या नेत्यांशी चर्चा करून त्याच्यावरचा मार्ग निश्चितपणानं काढून आता नियुक्तीचे प्रदा पत्र प्रदान केल्याच्या नंतर खदगावकर साहेबांनी त्याचा उल्लेख केला की सदस्य नोंदणी नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर झाली पाहिजे मी खरंतर घोटाळ करायचे आणि गोजेगाव करायचे मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी दोन दोन दिवसामध्ये अडीच अडीच हजार सभासदांच्या नोंदण्या केल्या येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणानं भाजपची सदस्य नोंदणी जे आपला राष्ट्रवादीची सदस्य नोंदणी जास्तीची कशी होईल आणि कोणाची आम्हाला स्पर्धा करण्याची गरज नाही आमचा पक्ष कसा वाढेल त्याच्यासाठी प्रयत्न करू उद्या तीस तारखेला गुढीपाडवा शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा फार मोठा सण आहे त्यानिमित्ताने तमाम शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो आणि गुढीपाडव्याच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सदस्य नोंदणीचं अभियान मोठ्या प्रमाणावर राबवावं असे आदेश देखील आदरणीय अजितदादा पवारसाहेबांनी सर्वाला दिलेले आहेत तेव्हापासून सदस्य नोंदणीची प्रक्रिया मोठ्या गतीनं सुरू होईल लोहाकंदार नगरीचे आमदार प्रताप पाटील साहेब चिखलीकर यांच्या आशीर्वादाने राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांनी जो माझा विश्वास दाखवला तो विश्वास मी सार्थ करेल आणि नांदेडमध्ये राष्ट्रवादी पक्ष हा एक नंबरचा पक्ष बनवायचा प्रयत्न करेन